आपण भगवद्गीतेचा पाचवा अध्याय बघतो आहोत. दहा श्लोक आपण पाहिले, पुढचे आपण पाहणार आहोत. या अध्यायात कुठं पोचायचं ते आपल्याला सांगितलं आहे. त्यामुळे आतापर्यंत आपण बघितलं की हा योगयुक्त पुरुष सर्व काही कर्म करतो पण त्यात सापडत नाही. आता अकराव्या श्लोकात म्हटलेलं आहे, कायेन मनसा बुद्ध्या केवल इंद्रियैरपि योगिनः कर्म कुर्वन्ति संगम त्यक्त्वा आत्मविशुद्धये. कायेन म्हणजे शरीराने, मनसा मनाने आणि बुद्धीनं आणि इंद्रियाने सर्वच्या सर्व कर्म करतो. कोण? हा योगी. कर्म कुर्वन्ति, करच्या करतो, पण कशी? संगम त्यक्त्वा, आसक्ती रहित कर्म करतो. हे लक्षात घेऊया आपण. सगळी कर्म करायचे आसक्ती रहित, ह्याचाच अर्थ मी माझं टाकून मला काय, कुठलंही कर्म केलं की आपल्याला त्याचं काय असं वाटत असतं, किंवा हे माझं आहे, घर बांधा माझं म्हणू नका, गाडी घ्या माझी म्हणू नका, जे जे काही तुम्हाला आवश्यक असेल असं वाटेल ते घ्या, पण हे माझं आहे म्हणून त्याच्यात जीव गुंतवू नका. गरज आहे म्हणून. आणि जो या बोधावर येतो तो गरजेपेक्षा अवांतर गोष्टीच्या मागं लागतच नाही. त्याला उलट ती उपाधी वाटते. जितक्या उपाधी आपण वाढवतो तितक्या उपाधीत आपण सापडतो आणि ते सोडायला जास्त त्रास पडतो. आणि म्हणून त्याच्यातून हळूहळू जी आत एक विरक्ती आतून येते त्याच्यातून तो ह्या गोष्टी हळूहळू सोडत सोडत सोडतच जातो. आणि त्यामुळे हे जे सांगितलं आहे तो कायेन मनसा बुद्ध्या सर्व प्रकारची कर्म करतो, पण संगम त्यक्त्वा. का करतो ही सगळे कर्म सुद्धा? आत्मविशुद्धी, चित्तशुद्धीसाठी. आणि चित्तशुद्धी ही जी आहे ती झाली का एकदा करून असं होत नाही. जरी आता केलेली असली तर रोज त्याच्यावर मळ बसत असतो. पुन्हा पुन्हा लोकांच्यात मिसळायला लागतं, लोकात जाऊन कामं करावी लागतात, देहभावावर यावं लागतं. असं असल्यामुळे पुन्हा पुन्हा ही चित्तशुद्धी अखंडच करावी लागते, एकदा करून संपत नाही. जरी ज्ञान झालं असलं तरी रामकृष्ण म्हणत असत तसं काही भांडी वापरली नाहीत तरी त्याच्यावर लेप बसतो, ती पुन्हा पुन्हा घासावी लागतात. तसं आपलं मन बुद्धी पुन्हा पुन्हा घासावी लागते. आता देखे बुद्धीची भाषणे जे मनाचा अंकुर नुदईजे ऐसा व्यापार तो बोलीजे तो शारीरगा. आता ह्याचा शारीर व्यापार कसा चाललाय असं म्हटलं, कारण ते शरीराच्या ठिकाणी जो कर्म करत असतो ना शरीराच्या अंगाने, त्या ठिकाणी त्याचं मनही नसतं, बुद्धीही नसतं, सहज यंत्रवत कर्म चाललेलं आहे. इतकी त्या शरीराला सवय पडलेली आहे कसं कर्म करायचे की त्याच्यासाठी त्याला बुद्धीचा मनाचा वापर करावा लागत नाही. मन बुद्धी भगवंताच्या ठिकाणी आहे शांत आणि देह सगळे काम करताय. हेच मराठे परियेसी तरी कशी बाळकाची चेष्टा जैसी योगी कर्मे करीती तैसी केवळा तनु. लहान मुलाची चेष्टा जशी असतात ना, त्याला जर विचारलं हातपाय का हलवतोस, निरनिराळ्या गोष्टी का करतो? काही नसते, त्याला काही उद्देश नसतो. कोणताही उद्देश न असताना जशा लहान मुलाच्या चेष्टा होत असतात तसा ह्या योगी पुरुषाचा चेष्टा म्हणजे शरीराचे व्यापार सहज होत असतात. हे कशासाठी तुम्ही करता असं विचारता येत नाही. बघा, मग पांचभौतिक संचले जेव्हा शरीर असे निदेले. आता ह्या शरीराच्या चेष्टा सांगितल्या त्यांनी. आता हे पंचभौतिक शरीर जे आहे ते झोपलंय आता, मग तेव्हा काय होतं, ते तर मनाची रहाटे. आता शरीराचे व्यापार संपले, मनाचे व्यापार सुरू झाले. स्वप्नी स्वप्नामध्ये मनाचे व्यापार सुरू झाले. त्यामुळे कैसा वासनेचा संसारा देहा होऊ नेदी उजगरा. मी आता स्वामींना म्हटलं तर संतांना तरी स्वप्न पडतात का नाही? पडतात. मनाचा व्यापारी असतो, पण त्यांची स्वप्न जी असतात ती वेगळ्या पातळीवरची असतात. आपली संसाराची असतात सगळी त्याच्यातली संपत नाही. म्हणजे मन हे जे आहे हे व्यापार करतच असतं, परंतु त्यांचं जे मन असतं ते शुद्ध मन असल्यामुळे जगाच्या कल्याणाचा व्यापार करत असतं. इंद्रियांच्या गावी नेणी जे ऐसा जो व्यापारू तो केवळ मानसाचा. म्हणजे आता मनाचा व्यापार म्हणजे स्वप्न जे पडलेलं आहे आणि मनाचे व्यापार चाललेले आहेत, तेव्हा इंद्रियांना त्याचा काय पत्ता असतो? तेव्हा इंद्रिय कुठं कार्यरत असतात? काही नसतात. मनातच सगळे व्यापार चाललेले असतात. त्याला मानस व्यापार असं म्हटलंय. योगी तोही करीती परिकर्मे ते न बंदी जाती, जे सांडिली आहे संगती अहंभावाची. पण अहंभाव टाकलेला असल्यामुळे ते सुद्धा जे आहे त्याच्याकडे देखील ते अलिप्तपणानेच पाहतात. काही स्वप्नात पडलं, शरीराचे व्यापार झाले ते नाही. त्याला त्यांनी असं एक म्हटलेलं, योगी तोही करती स्वरूप तरी देखी जे आळविले ऐकी जे शब्दू मोले मुखे परिज्ञान नाही. पुढे त्यांनी सांगितलं, आगा करते न वीण गोचरू, करते न वीण कर्म ते चिते नैष्कर्म्य. नैष्कर्म्य कशाला म्हणायचं आहे की मी कर्म करतो असा बोध न ठेवता होणारं जे कर्म आहे त्याला नैष्कर्म्य म्हणायचं. पण हे नैष्कर्म्य व्हायला ते कर्म इतकं वळणी अंगवळणी पडलं पाहिजे की त्याच्यामध्ये मी असं करणार आहे असं न म्हणता सहज ते कर्म होत जातं आणि त्यामुळे मी करतो असा कर्तेपणाचा भाव नसतो. हे सगळं त्यांनी त्याच्यात सांगितलंय की कायिक वासिक सगळी कर्म मानसिक कशी होतात ते. आता बारावा जो श्लोक आहे अत्यंत महत्वाचा आहे. युक्तः कर्मफलम त्यक्त्वा शांतिम आपतो की नैष्टिकम. <clears throat> योगी पुरुष जो आहे तो कर्मफलाचा त्याग करून कर्म करतो म्हणून त्याला शांती मिळते. म्हणून आपल्याला शांती जर हवी असेल तर कर्म करायला हरकत नाहीये, पण ते कर्म शुद्ध कर्म पाहिजे, उत्तम पाहिजे. पण कर्मातच आनंद, कर्माचा परिणाम काय इकडं बघायचं नाही. कर्म केलं की संपलं. त्याला त्यांनी म्हटलंय बघा, हे कुणाचं होतं तरी आत्मयोगे आथिला. आथिला म्हणजे संपन्न झाला, श्रीमंत झाला. कशामुळे? आत्मयोगे. ही बाहेरची जी श्रीमंती आहे ना, ही श्रीमंती संत मानत नाही.
या श्रीमंतीला काही अर्थ नाही, ती केव्हा सोडून जाईल नेम नाही, किंवा आपण ती केव्हा सोडून जाऊ त्याचाही भरोसा नाही. पण जीव जेव्हा आत्मबोधाने संपन्न होतो, आत्मरूप होतो, आणि जो कर्मफळाशी विटला, नुसतं कर्मफळ टाकलं नव्हे, विटलाच. कारण हे जे कर्मफळ आहे हे पुन्हा ऐहिक कर्मफळ आहे, त्यामुळे ऐहिक कर्मफळाला तो विटतोच. नको तो मान, नको तो मोठेपणा, तो पैसा येणार आहे मला नको, दिलं तरी मला नको. जो कर्मफळाशी विटला तो असा जो आहे तो कशामुळे आत्मबोधाने संपन्न झालेला आहे, कर्मफळाला विटलेला आहे तो घर रिघोनिवरीला शांती जगी, त्याच्या घरी शांती येऊन त्याला माळ घालते. तो शांती शोधायला बाहेर पडत नाही, आपल्याच ठिकाणी बसलेला आहे, पण आत्मरूपात संपन्न होऊन बसलेला आहे. काही कर्मफळाची कुणाकडूनही कशाची काहीही अपेक्षा नाही. असा जो महापुरुष असेल त्याला शांती त्याच्या घरी येऊन माळ घालते. आणि शेवटी माणसाला आयुष्यात एकच पाहिजे आहे, शांती. आणि ही जी ओवी आहे ही स्वरूपानंदाने माधवनाथांना सांगितली होती की असे तुम्ही शांत झाला आहात, लोकांना शांत व्हायला शिकवा. आणि म्हणून स्वामीजींचं जे कार्य पुढेपर्यंत चाललं होतं ते आपण शांत झालोय, लोकांनाही शांत होण्याची युक्ती हा मार्ग सांगितला पाहिजे की तुम्ही आत्मयोगी आथीला आत्मस्वरूप यांनी संपन्न व्हा, श्रीमंत व्हा. जसं म्हटलंय मोक्ष श्रिया अलंकृत ऐसे संत श्रीमंत. संत सगळ्यात श्रीमंत असतात, कारण काय, मोक्षश्रीने त्यांना वळलेलं असतं, वरलेलं असतं. त्यामुळे सगळ्यामध्ये श्रीमंत कोण, संत. तसा हे जे संपन्न आहे आणि कर्मफळाला विटला आहे, त्यामुळे बाहेर बघायचंच कारण नाही. आणि दुसरी ओवी जी आहे ती येरू. येरू म्हणजे दुसरे जे असतात ते कर्मबंधे, कर्माच्या बंधाने सापडल्यामुळे अभिलाषयाच्या गाठी, अभिलाषा आहे आणखी पाहिजे, आणखी पाहिजे, हे मी केलं त्याचं मला काय, हे मी केलं त्याचं मला काय, आणि त्यामुळे तो फळभोगाच्या कळासाला खुंटी बांधला गेला. आपणच अपेक्षेनं बांधला गेला. अपेक्षेनं मनुष्य बांधला जातो, आसक्तीनं मनुष्य बांधला जातो. निरासक्त झाला पाहिजे, निरपेक्ष बुद्धी झाली पाहिजे. म्हणून आता पुढे बघा, हा आता पुढे तेराव्या श्लोकात त्यांनी काय म्हटलं, सर्वद्वा कर्माणि मनसा संन्यस्यास्ते सुखम वशी नवद्वारे पुरे देई नैव कुर्वन् न कारयन. मा कर्मच करत नाही का? करतो. फळाची हवे तैसे कर्म करी आगवे. हा कर्म कसा करतो, जसं एखाद्याला फळ मिळायचं असलं ना, म्हणजे तो जितके हाव धरून काम करतो, अहो गेलं पाहिजे, पैसे मिळणार आहेत तिथे, सकाळी गेलं पाहिजे, पैसे मिळणार आहेत.
ते जसं तो अगदी मोठ्या जोराने उत्साहाने काम करतो तसा हा त्याच उत्साहाने काम करतो, पण कुठल्याही फळाची अपेक्षा नसताना. बघा, तैसे कर्म करी आगवे फळाची हवे, फळ काहीतरी मिळणार अशा तऱ्हेनं जसा मनुष्य करतो तसा तो कर्म करतो. मग न की जैची येणे भावे उपेक्षे. ते झालं कर्म की आपण केलं होतं का नव्हतं, संपलं, कप्पा बंद, तिथे गेला तिथून. अहो तुम्ही ते केलं, झालं, संपलं त्या ठिकाणी. हे कर्म करताना त्या उत्साहाने करतो आहे, पण केलं मग न की जैची, आपण जणू काही केलंच नाहीये, येणे भावे उपेक्षी जो, ही स्थिती यायला पाहिजे सांगितलंय. तो जयाकडे वासू पाये ते ती सुखाची सृष्टी होय. तो जिथं दृष्टी टाकतो तिथं सुखच सुख होतो. त्याचं कारण त्याच्या दृष्टीत देखील कुठलीही वासना नसते, कुठलीही अपेक्षा नसते. समजा एखाद्या ठिकाणी गेला, पाहिलं वा छान घर आहे वगैरे, संपलं तिथंच. ते आपल्याला मिळावं, तसं वैभव आपल्याला असावं असं त्याला कदापि वाटत नाही. उलट जे आहे छान आहे तुमचं, कारण दृष्टीमध्ये कामनिक मनुष्य आहे का का निष्काम आहे ते त्याच्या दृष्टीत दिसून येतं. आणि हा जो महापुरुष असतो त्याच्या दृष्टीत तो फक्त देतच असतो, काही घेत नसतो. त्याला जे जे देण्यासारखं असेल ते तो देत असतो. आपली देण्याची कल्पना जी असते ती पैशाच्या अंगाने, वस्तूच्या अंगाने अशी आहे, असं नाही. हा जो देतो, जे काही सांगतो, बोलतो, त्याचा प्रेमाचा वर्षाव करतो, त्याच्यामुळे त्याला जे मिळत असतं ते पैशाने न मिळणारं त्याला मिळत असतं. म्हणून संतांची दृष्टी आपल्यावर पडावी, त्यांचा स्पर्श व्हावा, त्यांचा माथ्यावर हात पडावा, पाठीवर हात असावा, ही जी इच्छा असते त्याचं कारण त्यांच्या त्या स्पर्शात, त्यांच्या त्या बघण्यात, त्यांच्या सान्निध्यात ते सारखे देतच असतात. जसं सूर्य आहे तो देतच असतो, उष्णता, प्रकाश, तो काही घेत नाही कोणाकडनं, तो देतच असतो. आणि त्याचं देणं हा सहज स्वभाव असतो. तसा या महापुरुषाचा स्वभाव घेण्याचा नसतो, देण्याचा असतो. त्याचं घेणं देखील देण्यासारखंच असतं. पहा, तो म्हणे ते, आणि तो कसा आहे, तो म्हणे तेथे राहे महाबोध. हा बोध जो आहे त्याला असं वाटलं ह्या व्यक्तीजवळ हा महाबोध राहावा, राहिला, त्याला तो बोध झाला. संतांची दृष्टी झाली की ह्याला ते मिळावं, मिळून गेलं. पण वाटेल त्याला देऊन उपयोग नसतो. लहान मुलाला जर का सोनं नाणं हातात दिलं, फेकून देणार ते. तसं हे ज्ञान सुद्धा वाटेल त्याला दिलं समजा अगदी उदाहरण, त्याला आधी ते कळणार नाही, केलं तर पचणार नाही, आणि तो म्हणेल काय टाकून द्या, आपल्याला हे नको, आम्ही आपले छान आहोत, खातोय पितोय, आरामात राहतोय. म्हणजे त्याचं जे आहे महत्व ज्याला कळेल अशालाच ते द्यायला लागतं. त्यामुळे देताना देखील पण ज्यांची इच्छा जर असेल ह्याचा उद्धार व्हावा तो होतो.
नवद्वारे देही तो असतुची परी नाही, करतुची न करी काही फलत्यागी. फलत्यागी असला म्हणजे करतो आहे पण करत नाही, पाहतो आहे पण पाहत नाही. त्याला त्यांनी म्हटलंय इथपर्यंत त्याची स्थिती काय सांगितली आहे. आणि चौदाव्या श्लोकामध्ये त्यांनी परमेश्वराचं वर्णन केलं आहे. न कर्तृत्वम न कर्माणि लोकस्य सृजति प्रभु न कर्मफल संयोगम स्वभावस्तु प्रवर्तते. म्हणजे चौदाव्या श्लोकापासून बा ज्याप्रमाणे सर्वेश्वरू पाहिजे पारू निर्व्यापी तोची रची विस्तारू त्रिभुवनाचा. सर्वेश्वर जो आहे परमात्मा तो काहीच करत नाहीये खरं म्हणजे, पण तरी देखील या त्रिभुवनाचा विस्तार आपोआप झाला. त्याला नुसतं वाटलं वा झालं, असं सामर्थ्य त्याचं. आणि करता ऐसे म्हणिपे तरी कवणे कर्मी न शिंपे. बरं तो करताय असं म्हणावं तर तो कशात गुंतत नाही. जे हातू पाहू न लिंपे उदास वृत्तीचा, योग निद्रा तरी न मोडे, अकर्तेपणा सळू न पडे, शांताकारम भुजगशयन. पडलेले शांत, काही करताना तर दिसत नाहीये. आपली कशी गडबड असते, एवढंसं काम जरी असलं धावपळ धावपळ काहीतरी करत असतो. आणि हा सर्वेश्वर कसा काही करताना तर दिसत नाही पण उदंड गोष्टी घडत असतात. जगाचे केवढे व्यापार सारखे चाललेले असतात. आणि पुन्हा तो म्हणतो अकर्तेपणा, मी तर काहीच करत नाही. जगाच्या जीवी आहे परिकवणाचा कोई नव्हे, जगची हे होय जाय शुद्धी नाही. चाललंय सगळ्या गोष्टी कमवत, पण हा काही नाही, शांत आहे. तसं पंधराव्या अध्यायात पुन्हा त्यांनी म्हटलंय पाप पुण्य आशेषे पाशीचे असं तू. हा सर्वेश्वर कसा आहे त्याचं वर्णन केलेलं आहे. आणि हे सगळं वर्णन अशा साऱ्याचं केलेलं आहे की असा हा महापुरुष जो आहे तो ह्या स्थितीला जायला पाहिजे. म्हणून पहिल्यांदा सर्वेश्वराचं वर्णन केलं. पाप पुण्य आशेषे पाशीचे, पाप पुण्य पाशीचे असं तू न देखे आणि साक्षी होऊ न ठके. जवळपास काय चाललेलं आहे काही बघत नाही, त्याचा साक्षी होत नाही. येरी गोठी काय असे, मग काय बोलायचं आहे. पै मूर्तीचे मिळे तो मूर्तची होऊ न खेळे. जेव्हा भक्तांच्यासाठी तो अवतार घेऊन मूर्ती होऊन येतो, परी अमूर्तपण नाही मिळे दादुलियाचे. तू आकाराला जरी आला तरी त्याचा मूळ जो निराकार तो आहे ते मोडत नाही. निराकार असूनच भक्तांच्यासाठी साकार होऊन येतो. म्हणून आपण जेव्हा म्हणतो की भक्तांच्या याला म्हणजे अर्थात भक्त असला तर त्याने हाका मारल्यावर भगवंत त्याला दर्शन देतो, साक्षात्कार होतो. तो होतो म्हणजे जसा निराकारातून येतो पुन्हा निराकारात जातो. म्हणजे आता आकाराला आला म्हणजे वेगळं काही झालं म्हणून तसं नाही. तो सृजी पाळी संवारी ऐसे बोलतीचे चराचरी ते अज्ञान गा कवधारी पंडुकुमरा. तो विश्वाचं सृजन करतो, त्याला पाळतो, त्याचा संहार करतो असं जे म्हणतात ते देखील अज्ञान आहे. तो काहीच करत नाही. त्याच्या अधिष्ठानावर हे सगळं विश्व रचना, त्याचं संवर्धन आणि नाश हा होत असतो. हे सगळं ज्ञान करून घ्यायला पाहिजे. ज्ञानेने तु तद ज्ञानम येषां नाशितमात्मना तेषां आदित्यवत ज्ञानम प्रकाशयती तत्परम. त्याला त्यांनी म्हटलंय ते अज्ञान जै समूळ तुटे ते भ्रांतीचे मसे. हे सगळं ज्ञान करून घेतलं पाहिजे, पण हे ज्ञान नुसतं शब्दाच्या अंगाने करून घ्यायचं नाही, आपण स्वतः त्या अंगाने साधना केली पाहिजे. की कर्म करत असताना अलिप्त कसं राहता येतं, साक्षीत्वाने कसं राहता येतं. म्हणजे भगवंत जो जसा सर्व करून आकर्ता आहे तसं प्राप्त पुरुषांना देखील सर्व काही कल्याणाची कामं करतो आहे, पण त्याच्यापासून अलिप्त आहे, ही स्थिती यायला पाहिजे. येथे ईश्वरू एक आकर्ता ऐसे मानले जरी चित्ता तरी तोची मे हे स्वभावता आधीचे आहे. आता इथं काय त्याने सांगितलं, ईश्वर सगळं करून आकर्ता आहे हे लक्षात आलं, मग पुढे त्याच्या लक्षात येतं अरे तोच तर मी आहे. म्हणून ही दोन तीन श्लोकात सगळं भगवंतांचं वर्णन केलं आणि आपल्याला तोच मी आहे, सहा मी ऐसे आपुलिया प्रतीती हे मी स्वभावात आधीचे आहे. ऐसेनी विवेके उदो चित्ती, असा विवेक जर चित्तात निर्माण मला निर्माण झाला तर तयासी भेदू कैसा तरी जगती, त्याला मग जगतामध्ये भेद दिसतच नाही, कारण त्याची दृष्टी आता त्या चैतन्याकडे लागलेली आहे, त्या अधिष्ठानाकडे दृष्टी लागलेली आहे. त्यामुळे बाहेरच्या बाजूला भेद जो दिसतो तो प्रकृतीच्या अंगाने दिसतो, स्त्री आहे, पुरुष आहे, लहान आहे, मोठा आहे, हे सगळं. आता ह्याला भेद दिसत नाही कुठेही. मुंगी माशीपासून ब्रह्मदेवापर्यंत त्याच्या लक्षात येते एकच तर ते आहे. जसं आपण नेहमी म्हणतो स्वप्नातून जागं झाल्यानंतर लक्षात येतो काय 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 दिसत होतं, काही नव्हतं, मीच ते झालं होतं सगळं. तसं त्याने त्याला बोध होतो. आणि मग देखे आपुलिया प्रतीती जगाची मुक्त, अरे मीच मुक्त काय, सगळं जग मुक्तच आहे मुळी, बांधलं गेलायच कुठं. प्राणी संकल्पे बांधला, वास्तविक जीव देखील मुक्त आहे अखंड, पण आपण संकल्पाने बांधले जातो, मी देह, हे माझं, हे त्याचं बांधला. त्याला जर लक्षात आलं ह्याचा माझ्याशी काही संबंध नाही, तो अखंड मुक्तच आहे. कारण त्यांनी जसं म्हटलंय जो बद्धच झाला नाही त्याला मुक्त होण्याचा काय प्रश्न आहे, पण मी बद्धच नव्हतो आता मुक्त होणार आहे, हा बोध झाला पाहिजे. म्हणून त्यांनी पुढे म्हटलंय पहा, तद्बुद्धया तदात्मानं तन्निष्ठा तत्परायणाया गच्छन्त्य अपुनरावृत्तीम ज्ञान निर्धूत कल्मषाः. ज्याचे सगळे कल्मष पाप ज्ञानाने निर्धूत झाले, स्वच्छ झालेले आहेत, तो पुन्हा जन्माला येत नाही, अपुनरावृत्ती, पुन्हा जन्म त्याला नाही. मग त्याच्यासाठी काय करायला पाहिजे, तद्बुद्धया, त्याच्या ठिकाणी बुद्धी, तदात्मा, त्याला ज्ञानेश्वर महाराजांनी सुंदर ओव्या घेतल्या आहेत, बुद्धी निश्चये आत्मज्ञान. आता कसा झालाय पाहिजे, बुद्धीचा निश्चय झालाय आणि त्याला आत्मज्ञान झालाय आता की मी तोच आहे, लक्षात आलं त्याच्या. ब्रह्मरूप भावी आपण आपण, आपण स्वतः ब्रह्मरूप आहोत असा त्याला बोध झाला. ब्रह्मनिष्ठा राखे पूर्ण, त्याला निष्ठा ठेवून राहिलेला आहे. आणि तत्परायण आहर्निशी, अखंड त्याची दृष्टी जी आहे ती त्या ठिकाणीच आहे, तेच मी आहे, तेच राहायचं आहे, तो कधी खाली घसरत नाही. ऐसे व्यापक ज्ञान बले जयांची या हृदया गिवसित आले. हे व्यापक ज्ञान त्याच्या हृदयाला शोधत येतं. इथं हृदयाचा अर्थ सुद्धा बुद्धी.
बुद्धीत ज्ञान होतं, हृदयामध्ये भाव असतो, पण ज्ञान जे व्हायचं ते बुद्धीत व्हायचं असतं. गिवसित आले तयांची समता दृष्टी बोले, हे ज्ञान झाल्यामुळे त्याची दृष्टी समदृष्टी. सगळ्या आपल्या साधनेचा परिणाम आपल्याला जर काय हवा असेल तर समदृष्टी झाली पाहिजे, सगळीकडे तो एकच भरून आहे अशी दृष्टी आली पाहिजे. एक आपण पाची जैसे ते देखती विश्व तैसे. मग सगळ्या विश्वाकडे पाहताना मीच विश्व झालेलो आहे, माझ्याकडे दुसरं काही नाही. हे मीच विश्व व्हायला देहाच्या अंगाने होत नाही, देहाला बाजूला काढून जो मी राहिलेला आहे तोच मी सर्व विश्वात व्यापक होऊ शकतो. आणि त्याला तो बोध होतो की त्या ठिकाणी सर्व हे बोलणे काय असे परी दैव जैसे कवतिके कहीची दैन्य देखे हा विवेक नावते भ्रांती ते जेवी. म्हणजे त्याला जर दैव अनुकूल असेल तर त्याला दैन्य कुठेही दिसत नाही. तसा ज्याला हा बोध झाला तो खरा संपत्तीमान झाला, त्याला कुठे दारिद्र्य नाही. आणि मग त्याची स्थिती काय होते हे पुढच्या श्लोकात सांगितलंय. विद्या विनय संपन्ने ब्राह्मणे गवी हस्तिनी शुनी चैव श्वपाकेच पंडिताः समदर्शिनाः. पंडित जे आहे, ज्ञानी पुरुष आहे, हा समदर्शी आहे. म्हणजे त्याला शुनी चैव श्वपाकेच म्हणजे हा पहा मशकू, हे चिलट आहे, हा गजू, हा हत्ती आहे, हा श्वपचू, हा हीन चांडाळ आहे, हा द्विजू, हा ब्राह्मण आहे, पैल इतरू, हा आत्मजू, हे उरेल काही? त्याला असं काही राहील का? हा माझा आहे, हा दुसऱ्याचा आहे, असं काही राहणार नाही त्याला. तो अशा एका पातळीवर गेलेला आहे की माझं तुझं हे देहाच्या पातळीवर आलं. देहबुद्धीत असला की त्याचं असतं हे माझं, हे दुसऱ्याचं, हा तो मी. तो अशा एका उंचीवर गेलेला आहे की त्याला म्हटलं तर सगळंच आपलं आहे, नंतर काहीच नाही. अशा एका उंच ठिकाणी बसलाय. हे धेनू, ही गाय आहे का हा कुत्रा आहे, हा गुरु म्हणजे श्रेष्ठ आहे का हीन आहे, असं काही नाही. कैचे स्वप्न जागतया, हा जागा झालेला आहे. आता हे जे स्वप्न आहे ना की हे चिलट आहे आणि हत्ती आहे, हे स्वप्न आहे सगळं. हा नीच आहे, हा श्रेष्ठ आहे, या स्वप्नात कसा जाईल तो? कारण जागृत झाली आहे त्याला. तो पारमार्थिक पातळीवर जागृत झालेला आहे आता. आणि त्यामुळे व्यावहारिक पातळीवर हा जो भेद दिसतो तो भेद आता त्याच्या पक्षी राहिलेला नाही. येथ भेदू तरी की देखावा, जरी अहंभाव उरला होवावा. जर अहंभाव असेल तर त्याला भेद दिसणार, तो आधीची नाही आगवा, तो तर अहंभाव राहिलेलाच नाहीये. आता विषमू काही, आता त्याला भेद दिसणार कसा? हा तो मी राहिलच नाही काही. इहैव तेर्जिता सर्वो येषां साम्ये स्थितं मना निर्दोषम हि समं ब्रह्म. निर्दोष ब्रह्म सर्व ठिकाणी व्यापून आहे. त्याला सगळे तिकडे आता दृष्ट ब्रह्मच ब्रह्म दिसत आहे. आणि ब्रह्मामध्ये लहान मोठं, खालीवर, दूषित आणि शुद्ध असं काही नाही. निर्दोषम हि समं ब्रह्म असं झाल्यामुळे तस्मात ब्रह्मणी ते स्थिता, तो आता स्वतः ब्रह्मरूपच होऊन राहिलेला आहे.
अशी स्थिती आली बघा. म्हणून सर्वत्र सदा सम ते आपणचे अद्वय ब्रह्म. ब्रह्म कसं आहे? सर्वत्र आहे, सदा म्हणजे काल होतं आज नाही असं नाही, सर्व ठिकाणी अखंड एकच ब्रह्म व्यापून आहे, ते आपणच झालेलो आहे. ऐसे संपूर्ण जाणे वर्म समदृष्टीचे, हे समदृष्टीचे वर्म ते जे जे पायात येतं त्याला ब्रह्मदर्शनच आहे. असं झाल्यानंतर हा माझा तुझा लहान मोठा, हा घ्यावा हा टाकावा असं काही राहत नाही. मग आता हे कसं केलं त्यांनी, हे त्यांना मिळालं कसं? जी ही विषय संगू न सांडिता. आता हे कोण्यासाठी त्यांनी विषय अजिबात टाकले का? अजिबात टाकलेले नाही. विषय संगू न सांडिता, इंद्रिया ते न दंडिता. इंद्रियांना दंड दिला का? पाहायचंच नाही. कानात खुंट्या घातल्या, नाकात हे केले, जिभेला गळ टोचला, असलं काही केलं नाहीये. सगळ्या इंद्रिय विषयामध्ये आहेत. अर्थात कोणते विषय घ्यायचे, किती घ्यायचे, कोणत्या प्रमाणात घ्यायचे, सगळं त्यांनी मर्यादा ठरवलंय. त्यामुळे जीही म्हणजे ज्यांनी विषय संगू न सांडिता, इंद्रिया ते न दंडिता, परी भोगिली निस्संगता कामने विण. सगळं काही तो करतो आहे, पण कशातही कामना नसल्यामुळे हे सगळे मध्ये वावरत असताना देखील तो निस्संग झालेला आहे. जी लोकांचे नि आधारे लौकिकेची व्यापारे, परी सांडले निदसुरे लौकिक हे. हा लोकांच्या मध्ये राहिलेला आहे, लौकिक व्यापार करतो आहे, पण लौकिकाबद्दलची जी काही अपेक्षा आहे ते निदसुरे सांडून ते सगळं सोडलेलं आहे. लोकांच्यात वावरला तर दिसतो, सगळ्यांच्या मध्ये भागल्यासारखा दिसतो, तथापि तो आहे आणि नाही हे जाणकाराला फक्त कळतं, सामान्याला कळणार नाही. जैसा जना माझी खेचरू असं तुझी जना होय नव्हे, तैसा शरीरी परी संसारू नोळखे तयाते. जो संसारी मनुष्य आहे नोळखे, तो त्याला ओळखू शकत नाही. तो शरीरात आहे पण सामान्य माणसाला तो कळत नाही. तैसे नामरूप तयाचे, त्याला नामरूप आहे, एरवी ब्रह्मची तो साचे. स्वरूपानंद ब्रह्मच, त्याला नाम दिलंय असं असं, आकार असा असा आहे म्हणून, पण ह्या स्थितीत आहे, ब्रह्मरूपच झालेलं आहे. मन साम्य आले जयाचे सर्वत्र गा, ज्याचं मन ह्या साम्य स्थितीला आलेलं आहे तो देहात जरी असला तरी तो ब्रह्मच आहे. ऐसे समदृष्टी जो होय तया पुरुषा लक्षणीय आहे. आता समदृष्टी झाला, लक्षण कळायचं काय बाहेर आपल्याला कळायला पाहिजे ना, काय कळणार त्याचं बघा. न प्ररुषेत प्रियम प्राप्य नो द्विजेत प्राप्यम चाप्रियम. हवं असलेली गोष्ट मिळाली आनंद, जरा काही दुसरी गोष्ट मिळाली दुःखी झाला असं नाही. स्थिर बुद्धी ही असंमूढो ब्रह्मवित ब्रह्मणी स्थिता. हा ब्रह्मवित झालेला आहे. ब्रह्म जाणणं म्हणजेच ब्रह्म होणं. असं मी ब्रह्माला जाणलो असं नाही, मी भगवंताला जाणलं नाही. भगवंत हो जाणणं म्हणजे भगवंतच होणं. तसा हा ब्रह्मवित झाले आहे, ब्रह्मामध्ये स्थित झालेला आहे, स्थिर बुद्धी झालेली आहे, त्यामुळे तो कुठल्याही गोष्टीने हलत नाही. मृगजळाचे निपुरे नैसे लोटीजे गिरीवरे, मृगजळाचा पूर आला आणि म्हणून पर्वत हल्ला, वाहून गेला, असं होईल का? अहो मृगजळाचा पूर, त्यांनी पर्वताला काय व्हायचं आहे? तैसा शुभाशुभी न विकरे पातलिया जो. तसं शुभ अशुभ काही जरी समोर आलं तरी त्याच्यामध्ये सापडत नाही. तोची तो निरुता समदृष्टी तत्वता, हरी म्हणे पंडुसुता तोची ब्रह्म. ब्रह्म ओळखायचं कसा, ब्रह्मरूप झाला ते असा जो असेल. म्हणून अशा वेळेलाच त्याची परीक्षा होत असते. जेव्हा असं काही संकट आपत्ती येते त्यावेळेला तो कसा वर्तन करतो. पुढा बाह्य स्पर्शे स्वसक्तात्मा विंद्यत्यात्मा यत् सुखम स ब्रह्म योग युक्तात्मा सुखम अक्षयम अश्नुते. तो अक्षय सुखला पात्र असतो. जया आपणे पे सांडून काही इंद्रिय ग्रामावर येण्याची नाही. तो आपला आत्मरूप सोडून या इंद्रिय ग्रामावर येतच नाही. इंद्रिय विषय सेवन करत असतील पण तो खाली येत नाही. तो विषय न सेवी, तो विषयांचं सेवन करत नाही. हे काय सांगायला पाहिजे का? तर तो इंद्रियावर आलेलाच नाही. एखादी वस्तू पाहिली, खाल्ली की चांगली आहे, पुन्हा मिळावी असं वाटणं, आला खाली, उत्तम आलं खातोय, नाही असं नाही, पण त्याच्यामध्ये तो आहे आणि नाही अशी स्थिती आलेली आहे. सहज आहे स्वसुखाचे नि आपारे सुरवाडेले नि अंतरे रचिला, म्हणून बाहेरी पाऊल न घाली. तो आत्मसुखामध्ये इतका काही रंगून गेलेला आहे की तो बाहेर अमुक एक विषय पाहिजे अशी त्याला इच्छाच नाही आहे कशाची. पण ह्याचा अर्थ सगळ्याला तुच्छ मानतो असं नाही. आलं ठीक आहे, न आलं ठीक आहे. कुमुद दळाचं ताटे जो जीवीला चंद्रकिरणे चोकटे, हे ज्ञानेश्वर महाराजांचे. कुमुद दळाच्या म्हणजे कमळाच्या पानावरती जो कोणी चंद्रकिरण त्याचं सेवन करतो आहे तो वाळवंटा चकोर, असा जो चकोर आहे तो वाळवंटात जाईल का काही खायला? याचा अर्थ ज्याला आत्मसुख मिळालेला आहे तो आईही कुठल्याही सुखामध्ये कधीही रंगत नाही, त्याला कशाचंही आकर्षण वाटत नाही, अशी ही स्थिती आहे. म्हणून त्यांनी पुढे म्हटलंय येही संस्पर्श ज्या भोगा दुःख येणं, ते पुढे म्हटलंय ज्यांना हे मिळत नाही ती मंडळी विषयात कशी रमतात ते सांगितलेलं आहे. आणि पुढच्या दोन श्लोकामध्ये योंत सुखोंतरा रामा, म्हणजे ते ब्रह्मरूप झालेल्याचं सगळं वर्णन त्यांनी केलेलं आहे. आणि पुढे त्याला जेव्हा प्रश्न असा येतो, हे असे कैसे नि जाळले, देहात असताना हे ब्रह्मत्वाला असे कसे आले, हे म्हणताना त्यांनी पुढची जी आहे ते दोन ह्याच्यात ध्यानाची प्रक्रिया सांगितली आहे. स्पर्शान कृत्वा बहिर्बाह्यान अशा तऱ्हेची साधन वैराग्याचे नि आधारे जी विषय दौडून बाहेरे शरीरे एकंदरे केले मन, ही सगळी ध्यानाची प्रक्रिया आहे. ही शेवटी ह्या अध्यायाचा सांगितलं आहे आणि हा ज्ञानाचा विचार पुढच्या सहाव्या अध्यायामध्ये केला आहे. त्यामुळे एका अध्यायातून दुसरा अध्याय कसा आला हे बघण्याजोगं आहे, त्याची संगती लावण्याजोगं आहे. म्हणून पाचव्या अध्यायाला आपल्याला जायचं आहे, ते होण्यासाठी काय करायला पाहिजे ते सहाव्या अध्यायापासून पुन्हा ध्यान, जे तिसऱ्या अध्यायाच्या अंगाने कर्म करायचं आहे, सहाव्या अध्यायाच्या अंगाने ध्यानाचं करायचं आहे आणि तिथून पुढे तिथंच भक्तीचा उदय आहे, तिथून भक्तीचं वर्णन सगळं बाराव्या अध्यायापर्यंत आलेलं आहे. अशी सगळी एकातून एक आहे. म्हणून एक गीता आपल्याला समजली, सगळी साधना समजली, पण गीता समजत नाही म्हणून आपण ज्ञानेश्वरीच्या अंगाने समजून घेतो. तर त्याप्रमाणे हे करून आपल्याला तिथं पोचायचं आहे हे लक्षात ठेवायचं. हरिओम तत्सत. नमितो योगी थोर विरागी तत्वज्ञानी संत, तो सत्कविवर परात्पर गुरु ज्ञानदेव भगवंत. ओम ओम ईशावास्यमिदं सर्वं यत्किंच जगत्यां जगत् तेन त्यक्तेन भुञ्जीथा मा गृधः कस्य स्वित्तम्. ओम शांती शांती शांती.